पंतप्रधान Narendra Modi यांची काँग्रेसवर सडकून टीका. मुस्लिम आरक्षण आणि मंगळसूत्रावरून पंतप्रधान Narendra Modi यांचे काँग्रेसवर गंभीर आरोप. एस सी एस टीचं आरक्षण kongres मुसलमानांना देणार तसं मंगळसूत्र देखील हिसकावून देणार असे गंभीर आरोप Narendra Modi यांनी काँग्रेसवर केले. Narendra Modi यांच्या आरोपामागील नेमकं कारण काय आहे, काँग्रेसच्या जाहीरनाम्यामध्ये नेमकं काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पंतप्रधान Narendra Modi यांनी दोन दिवसात ज्या सभा घेतल्या त्या सभामध्ये दोन मुद्दे कायम राहिले. पहिला मुद्दा म्हणजे एस सी एस टीचं आरक्षण हिसकावून मुसलमानांना kongres देणार आणि दुसरा म्हणजे मंगळसूत्र आणि संपत्ती हिसकावून मुसलमानांना kongres देणार असे आरोप Narendra Modi यांनी केले. काँग्रेसवर गंभीर आरोप करताना Narendra Modi काँग्रेसच्या जाहीरनाम्याचा दाखला देत आहे. काँग्रेसने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यामध्ये अल्पसंख्याक लोकांच्या अधिकारांचा आदर ठेवला जाईल, अल्पसंख्याक मुलामुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले जाईल, त्यांच्या शिक्षणासाठी मदत केली जाईल, एस सी एस टीचं आरक्षण काढून मुसलमानांना देणार असं काँग्रेसच्या घोषणापत्रात काहीही नाही. काँग्रेसने आपल्या घोषणापत्रामध्ये गरीब आणि श्रीमंतामध्ये वाढलेली दरी कमी करणार असे जाहीर केले आहे, परंतु या ठिकाणी एकाची संपत्ती काढून दुसऱ्याला देणार असं कोणत्याही प्रकारचा मुद्दा त्यांच्या घोषणापत्रात नाही. Narendra Modi यांच्या आरोपाला kongres नेमकं काय उत्तर देते हा एक मोठा प्रश्न आहे.